आधा घंटा आधा घंटा.
नमस्कार, मी सीमा आढे आणि आपण पाहताय Lokmat. 2024 हा वर्ष निवडणुकींचा वर्ष आहे आणि तत्पूर्वी सगळ्याच पक्षाचे नेते, वरिष्ठ नेते आता तयारीला लागले आहेत. तशाच प्रकारे ajit pawar जे आता स्वतःचा पक्ष वाढवण्यासाठी काम करत आहेत ते देखील आता तयारीला लागले आहेत. माझ्या मागे तुम्ही या दोन गाड्या बघू शकता. या दोन गाड्या आता सध्या टेस्ट ड्राईव्हसाठी आणण्यात आलेल्या आहेत. मात्र ajit pawar गटाच्या 36 जिल्ह्यातल्या जिल्हाध्यक्षांना या गाड्या ज्या आहेत त्या देण्यात येणार आहे आणि प्रचार प्रसार करण्यासाठी, म्हणजे आपल्याला माहिती आहे की निवडणुकींमध्ये प्रचार प्रसार करण्यासाठी जिल्हाध्यक्षांना घराबाहेर पडण्यासाठी, पक्षाचा प्रचार करण्यासाठी, उमेदवारांचा प्रचार करण्यासाठी घराबाहेर पडावं लागतं आणि प्रचार करावा लागतो. त्यासाठी आता ajit pawar आपल्या जिल्हाध्यक्षांना या गाड्या ज्या आहेत त्या देणार आहेत एक गिफ्ट म्हणून. 36 जिल्ह्यातल्या जिल्हाध्यक्षांना, त्याचसोबत महिला जिल्हाध्यक्षांना आणि त्याचसोबत युवक काँग्रेसच्या काही महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांना देखील या गाड्या वाटप करण्यात येणार आहे. आता सध्या तरी या दोन गाड्या मंत्रालयाच्या समोर टेस्ट ड्राईव्हसाठी आणल्या होत्या आणि आता काही दिवसानंतर लगेचच जिल्हाध्यक्षांना या गाड्या ज्या आहेत त्या वाटप करण्यात येणार आहे. 2024 मध्ये आपली पूर्ण ताकद लावून सगळ्याच पक्षाचे नेते आपल्या उमेदवारांचं, त्याचसोबत आपल्या पक्षाचा प्रचार प्रसार करणार आहे. अगदी राष्ट्रवादी फुटल्यानंतर अजितदादा देखील आता ताकदीने तयारीला लागल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे, कारण या एवढ्या महागड्या गाड्या त्या आपल्या जिल्हाध्यक्षांना देणार आहेत प्रचार प्रसार करण्यासाठी. जिल्हाध्यक्ष हा खूप महत्त्वाचा पद आहे आणि त्या त्या जिल्ह्यामध्ये तो तो जिल्हाधिकारी पूर्णपणे आपल्या जिल्ह्यामध्ये फिरून प्रचार केला पाहिजे. त्याचसोबत त्यांना जिल्ह्याबाहेर जावं लागतं, अनेक बैठका पार पडतात आणि त्यासाठी आपल्या जिल्हाध्यक्षांना या गाड्या ज्या आहेत ते दादा देणार आहे. त्यांच्यासाठी हा मोठा गिफ्ट मानला जातोय. खरं तर आज राष्ट्रवादी कार्यालयाच्या बाहेर या दोन्ही गाड्या उभ्या आहेत आणि सगळ्यांचं लक्ष या दोन्ही गाड्यांनी वेधलेलं आहे. त्याचसोबत अनेक चर्चांना उधाण देखील आलेलं आहे की दादा आता ताकदीने तयारीला लागले आहेत, कारण या गाड्या आपण पाहू शकतो की सुसज्ज आहेत आणि नक्कीच जेव्हा जिल्हाध्यक्ष या गाड्यांमधून फिरतील तेव्हा त्यांच्यामध्ये देखील एक आत्मविश्वास बघायला मिळेल आणि तेवढ्याच ते ताकदीने प्रचार प्रसार करतील. म्हणूनच दादांनी देखील अशी तयारी करायला आता सुरुवात केलेली आहे. सध्या तरी टेस्ट ड्राईव्हसाठी या गाड्या मुंबईमध्ये दाखल झालेल्या आहेत, मात्र लवकरच या गाड्या जिल्हाध्यक्षांना वाटप करण्यात येणार आहे. ज्या प्रकारे दादांनी एक संकल्पना किंवा जिल्हाध्यक्षांना एक मोठा गिफ्ट देण्याचं ठरवलेलं आहे, तशाच प्रकारे अगदी sharad pawar किंवा इतर पक्षाचे नेते देखील असंच करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. सीमा आढे, Lokmat डिजिटल, मुंबई.